नमस्कार कास्तकार बांधवांनो, Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओ मी उदय लाड आता सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. आणि या दोनशे रुपयाच्या तेजीमध्ये मग पंधरा एप्रिल नंतर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या दोनशेच्या तेजीमध्ये मग पंधरा एप्रिल नंतर आपण हरभऱ्याची विक्री करायची अथवा नाही? या महत्त्वाच्या प्रश्नांची जर आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना आवडला तर एकदा व्हिडिओला इथं लाईक करा आणि इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर हरभऱ्याच्या दरात शंभर टक्के येणार दोनशे रुपयांची तेजी. आणि या दोनशे रुपयाच्या तेजीमध्ये मग पंधरा एप्रिल नंतर हरभऱ्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार प्रति क्विंटल पासून पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या आपण बघत असाल की एक एप्रिल पासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सरकार हरभरा खरेदी ही आपल्या राज्यात सुरू करणार आहे. पण ओव्हरऑल सिच्युएशन जर बघितली तर खऱ्या अर्थानं पंधरा एप्रिल नंतरच सरकारची हरभरा खरेदी जोम पकडणार आहे आणि याच्यामुळे कुठंतरी मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आहे. दुसरीकडे हरभऱ्याच्या आवकेचा जो खूप मोठा दबाव आहे तो पंधरा एप्रिल नंतर कमी होताना दिसणार आहे. हा दबाव जसा जसा कमी होईल तसा तसा सरकारची सुद्धा खरेदी वाढणार आहे.
याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर जाणकारांच्या मते हरभऱ्याच्या मागणी व पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार आहे आणि हीच ती तफावत जी हरभऱ्याच्या भावाला पंधरा एप्रिल नंतर शंभर टक्के या ठिकाणी दोनशे रुपयांची तेजी प्रदान करणार आहे. तेव्हा दोनशे रुपयांच्या तेजीमुळे हरभऱ्याची दर पातळी ही पंधरा एप्रिल नंतर पाच हजार दोनशे रुपयांपासून ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहिली तर आश्चर्य वाटायला नको. पण एवढं मात्र खरं की पंधरा एप्रिल नंतर सुद्धा हरभऱ्याचा जो दर आहे तो काही प्रति क्विंटल पाच हजार सहाशे पन्नास जो हमीभाव याला काही क्रॉस करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हरभरा विक्री करण्याचा विचार तुमच्या मनात असेल तर तुम्हाला एवढाच सल्ला देऊ इच्छितो की बघा, जास्त काही थांबण्याची आवश्यकता नाही, अशातला भाग नाही. आर्थिक गरज कशी आहे ते बघा. सध्याच्या कंडिशनला पैशाची नितांत गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी सरकारला हरभरा विक्री करू शकता. दुसरीकडे तुम्ही जर थोडं थांबत असाल जून जुलै नंतर तर दर हा सहा हजार रुपये प्रति क्विंटल क्रॉस होणार, तो पण तुमच्यासाठी जमेचा मुद्दा आहे. विचार करून निर्णय घ्या, कारण पुन्हा पुन्हा विचार करण्यात मजा नाही. पण एवढं खरं आहे की हरभऱ्याचं भविष्य उज्ज्वल आहे, तेजी शंभर टक्के येणार. आता आपल्याला कधी विकायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यानुसार निर्णय घ्यावा. तर हा संपूर्ण व्हिडिओ ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याचा दर हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.